10 रुपयांसाठी त्यानं पळत पळत येऊन बसमधील प्रवाशाला पाण्याची बॉटल दिली. मात्र पुढे आपल्यासोबत असं घडेल याची त्याला कल्पनाही नव्हती. व्हिडिओ पुढे पाहून तुम्हालाही संताप येईल. व्हायरल व्हिडिओ विक्रेत्याचा आहे. हा छोटा व्यापारी बसमधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसाठी पाण्याच्या बॉटल विकत होता. या दरम्यान एका प्रवाशानं त्याच्याकडे पाण्याची बॉटल मागितली, पण तितक्यात बस सुटली आणि विक्रेता पाण्याच्या बॉटलवर खांद्यावर घेऊन बस मागून धावत सुटला. एवढंच नाही तर हवेच्या झोक्यानं प्रवाशाच्या हातून पैशाची नोट खाली पडली, पण तरीही विक्रेत्यानं धावत पळत प्रवाशाच्या हातात पाण्याची बॉटल पोहोचवली. त्यानंतर खाली पडलेली नोट उचलून घेतो. अनेकदा बस, ट्रेन आणि लोकलमध्ये फेरीवाले प्रवाशांच्या गरजेच्या वस्तू विकताना दिसतात. त्यामुळे या व्यापाऱ्यांकडून मिळणारे 10 रुपये सुद्धा त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, जे आज व्हायरल व्हिडिओद्वारे पाहायला मिळाले. सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा व्हिडिओ @panyaedits001 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा सगळा खेळ कष्टाच्या जोरावर चालतो, 10 रुपयासाठी नाही हो. फक्त ग्राहक म्हणजे भगवान हे त्याला माहीत आहे आणि दुसऱ्याची तहान भागवणं म्हणजे सर्वात मोठं पुण्य हे त्याला माहीत आहे, म्हणून पळतोय तो.